तर आज आपण forestguard ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहे. मला माहित आहे की तुम्हाला डायरेक्ट अभ्यासाची सुरुवात पाहिजे, पण बेसिक तुम्हाला जे बेसिक स्टडी किती पाहिजे, किती क्वालिफिकेशन पाहिजे, ह्याचा कट ऑफ काय असतो, कुठे फॉर्म भरला पाहिजे, याबद्दल मी तुम्हाला थोडीफार डिटेल देणार आहे. कारण हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि मी एवढा लॉंग व्हिडिओ कधी बनवलेला नाही, तर थोड्याफार चुका झाल्या तर तुम्ही मला माफ करता, या गोष्टीचा मी विचार करून बोलेन. तर forestguard मध्ये तुम्हाला एक सांगतो, एक अशी जॉब आहे की ऍज अ कॉन्स्टेबल पण याला ऑफिसर पण बोलले जातात. याला लाल बेल्ट आणि लाल शूज forestguard मध्ये भेटतो. त्यासोबत तुम्हाला एक वर्दीचा रुतबा सुद्धा जाणवला जातो. तर forestguard मला ओव्हरऑल police कॉन्स्टेबल पेक्षा forestguard personally आवडते, कारण ह्याची जॉब खरंच सुखी जॉब आहे आणि आनंदी जॉब आहे. तर ह्याच्याबद्दल आपण एक थोडीफार डिटेल्स घेऊ की आपण आज काय घेणार, वनरक्षकची मूलभूत माहिती, ह्याचं किमान शिक्षण किती पाहिजे, वनरक्षकचा अभ्यासक्रम काय आहे, फिजिकलला किती मार्क किती पळल्याने भेटतात व ओव्हरऑल टोटल किती कट ऑफ असतो, याच्याबद्दल आपण डिटेल्स घेणार आहे. तर आणि लास्टला आपण फॉर्म कुठे भरायचा याबद्दल पण माहिती घेऊच. तर सगळ्यात पहिलं सांगतो की बघा, कोणतीही सरकारी जॉब असली, ठीक आहे, कोणती पण, तर तुम्हाला एक सांगतो की 21,700 असं ग्रेड पे असतं. 21,700 कोणत्याही जॉबमध्ये असं ग्रेड पे असतो. हे काय असतो ह्याची पण तुम्हाला माहिती पाहिजे, कारण तुम्ही गव्हर्नमेंट जॉबची तयारी करताय तर बेसिक इन्फॉर्मेशन पाहिजे. कोणती पण बघा जॉब असा 21,700 लिहिलेला असतं, हे काय असतं, हा तुमचा कोणत्याही जॉबचा बेसिक असतो. 18,000 पासून तो सुरुवात असतो बेसिक, प्रत्येक पोस्टला वेगळा असतो. तलाठीचा बेसिक वेगळा असतो, police कॉन्स्टेबलचा पण 21,700 असतो, काही 25,500 सुद्धा बेसिक असतो. आणि शेवटला 69,100. ह्याचा अर्थ काय की जेव्हा तुम्ही वयाच्या 60 वर्षाला जाणार तुमचा हा बेसिक आसपास राहील. ठीक आहे. तर आता समजा तुम्ही vanrakshak मध्ये समजा भरती झालाच, ठीक आहे, तर बऱ्यापैकी कुठली पण असती एक्स सिटी, वाय सिटी आणि झेड सिटी, सॉरी माझ्याकडून चुकून झालं, तर झेड सिटी बऱ्यापैकी forest जॉब जंगल जंगलमध्ये असतो, त्याच्यामुळं वाय सिटी आणि झेड सिटी जास्त करून भेटली जाते. आणि एक्स सिटी म्हणायला तर मुंबई झालं, pune झालं, हे एक्स सिटीत येतं. तर ह्याची जी सॅलरी जाते कोणते पण बेसिकवर 21,700 बेसिक वरती आता 55% डीए चालू आहे सध्या, तो डीए भेटतो. याच्या अलाउन्स हा 30% असतो. असं असताना तुमची जेव्हा ग्रॉस सॅलरी बघितला 43,145 जाते. आणि वाय सिटी मध्ये पण सेम असंच ही 40,000 पर्यंत जाते सॅलरी, आणि जी झेड सिटीची ते 38,000 ग्रॉस जाते. पण ग्रॉस जाते म्हटल्यावर तुमची 32,000 रुपये इन हँड सॅलरी जाते. या गोष्टी तुम्हाला बेसिक समजल्या असतील. आता आपण ह्याच्यानंतरची नेक्स्ट स्लाइड घेऊच.
तर बघा, शैक्षणिक पात्रता काय पाहिजे ह्याची शैक्षणिक पात्रता आहे की तुम्ही बेसिक तुम्हाला सांगतो की तुम्ही 12वी पास पाहिजे. ठीक आहे, 12वी पास सगळ्यात इम्पॉर्टंट. विज्ञान, गणित आणि भूगोल, अर्थशास्त्र ह्या चार विषयांपैकी कोणता पण एक विषय 12वी सोबत पाहिजे. तर 12वी मध्ये असं नाही की तुम्ही कॉमर्स असो, आर्ट असो, नाही कोणती असो, 12वी म्हणजे कोणत्याही शाखेतून असो, फक्त त्या शाखेतून समजा तुम्ही 12वी मधून आर्ट्स घेतले तर तुमचा अर्थशास्त्र किंवा भूगोल असला पाहिजे. समजा तुमचं 12वी विज्ञान म्हणजे 12वी सायन्स असेल तर तुमचं त्याच्यामध्ये मॅथ्स हा सब्जेक्ट आला पाहिजे. आणि समजा तुम्ही अनुसूचित जमातीमधून असाल तर तुमचं बेसिक 10वी पास पाहिजे आणि जे माजी सैनिक उमेदवार आहेत त्यांचं 10वी पास पाहिजे. हे बेसिक तुमचे म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि बऱ्यापैकी हे याला क्वालिफाय करतात. त्याच्यानंतर आपण बघू की एज लिमिट काय असते. जर forest गार्ड मध्ये तुम्ही फॉर्म भरताय तर तुमचं बेसिक एज किती पाहिजे. तर तुमचं बघा कमीत कमी 18 एज पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं 27. हे कुठल्यासाठी UR म्हणून असतो, ही ओपन कॅटेगरी झाली. माझं सगळ्यांना एक बेसिक मत आहे बघा, कसं आहे, आरक्षण नसल्यापेक्षा ज्यांचं पण UR मध्ये त्यांनी EWS काढून घ्या. कारण बघा आरक्षण शिवाय तुम्ही भरती होऊ शकत नाही, कारण UR साठी खरंच मरण आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही आर्थिक दुर्बल घटक असतं EWS, तुम्ही तुमच्या तहसील ऑफिस पाशी किंवा तुमच्यापेक्षा कोण सिनियर जे सरकारी जॉबची तयारी करत आहे त्याला जाऊन विचारा आणि मला EWS बद्दल माहिती द्या, ते EWS तुम्हाला सांगेल. आता ह्याच्यामध्ये एक SEBC म्हणून आरक्षण आलंय, ते मराठा लोकांसाठी आहे. ज्यांची कास्ट मराठा 96 कुळ आहे त्यांनी SEBC काढून घ्या. त्यांचं पण जास्तीत जास्त वय 32 आणि 18, बाकी सगळ्यांना 32 32. आणि माजी सैनिकसाठी 18 वर्ष प्लस 27 आणि सैनिक सेवेचा कालावधी 3 वर्ष ऍडिशनल असतो. आणि भूकंपग्रस्त हे बऱ्यापैकी तरी 45 एज ते 55 एज पाहिजे तुमचं. हे बघा, आता आरक्षण का महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो की तुम्ही मागच्या वर्षीचे कट ऑफ बघा, UR category असलं तर खूप रेअर चान्स आहे, तुमच्यावर जर खूपच कॉन्फिडन्स आहे तर तुम्ही विथआउट आरक्षण देऊ शकता. आणि SEBC काढून घ्या ज्या लोकांचं मराठा आहे, जर SEBC Maratha 96 कुळ नसेल आणि कुणबी असेल कुणबींना OBC certificate भेटेल, ते OBC करा आणि लवकरात लवकर तुम्ही ह्याचा डॉक्युमेंट रेडी ठेवा, कारण forest गार्डची तुमची नोटिफिकेशन कधी सुद्धा येईल, तर त्यासाठी तुम्ही आताच तयार राहिलेलं तुमच्यासाठी बेटर राहील. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की जी हाईट आहे, ठीक आहे, मुलांची 163 हाईट पाहिजे.
आणि मुलींची 150 हाईट पाहिजे. आणि हे तर चेस्ट तुम्हाला ते जेव्हा फिजिकल जेव्हा तुमचं होणार तेव्हाच हे चेक केलं जाणार, कारण एक्झाम मध्ये तुमची काय हाईट चेक होणार नाही. आणि ज्यांची पण मतलब अनुसूचित जमातीमध्ये 152.5 आणि मुलींसाठी 145, ही बेसिक तुमचं क्रायटेरिया पूर्ण पाहिजे. जर नसेल तर माझं सिंपल म्हणणं आहे, जर मुलांची हाईट 160 असेल आणि मुलींची हाईट समजा 146 असेल तर तुम्ही प्लीज forest गार्डचा विचार करू नका, कारण तुम्ही नंतर डिस्क्वालिफाईड होत असेल तर तुम्ही भरून काय फायदा. उगाच आपले 800-900 रुपये वेस्ट करू नका, कारण पैसे खूप किमती आहेत, कारण हाईटसाठी काही सोल्युशन नाहीये. आता तुमचं बेसिक सगळ्यात पहिलं काय होतं, ठीक आहे, सगळ्यात पहिलं तुमचं 120 मार्कचा एक्झाम होतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो 120 मार्कचा जेव्हा एक्झाम होतो त्याच्यामध्ये बघा marathi येतं 30, इंग्रजी 30 मार्काचं, सामान्य ज्ञान, ह्याला जीके पण म्हणू शकतो आपल्या भाषेत, ते तुम्हाला माहितीच आहे, हे 30. आता ह्याचे 30 मार्क म्हटल्यावर 15 15 15 असे टोटल तुमचे 60 क्वेश्चन येणार, ते गुणुले प्रत्येक 2 मार्काला असणार, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात भारी निगेटिव्ह मार्किंग नाहीये, तर निगेटिव्ह मार्किंग नाहीये म्हणजे तुम्ही तुक्का मारणं गरजेचं आहे. येऊ नाही येऊ, कुठून बघून लिहा, कुणाला विचारून लिहा, पण तो पूर्ण पेपर सोडवायचा हे तुमचं पहिलं टार्गेट पाहिजे. आता 120 पैकी तुम्हाला सांगू, ह्याच्यावर आपण बोलू की किती मार्क तुम्हाला कंपल्सरी घ्यायचे, कारण ह्याच्यावर पण आपली चर्चा झालीच पाहिजे. कारण ओके वेट, अजून एक इम्पॉर्टंट सांगायचं राहिलं. हा, तुमचा 120 पैकी 54 मार्क येणं कंपल्सरी आहे. तुम्ही 54च्या खाली आला तर तुम्हाला फिजिकलला बोलवलं जाणार नाही, या गोष्टीचं भान ठेवायचं. पण 54 मार्क घेऊन पण माझं म्हणणं आहे की तुम्ही फिजिकलला जाऊच नका, कारण वेस्ट ऑफ टाइम आहे. चेंज. तर जेव्हा तुम्ही 120 मार्काचा एक्झाम क्वालिफाय करणार तेव्हा तुम्हाला ग्राउंडसाठी बोलवलं जाणार. तर हे बघा, मुलांसाठी तुम्हाला सांगतो, 17 मिनिटापेक्षा कमी जेव्हा तुम्ही येणार तेव्हा तुम्हाला 80 गुण प्राप्त होणार. 18, 19, 20, 21, 22, 23, 70, 60, 50, 45, 40. आणि जे पण जेन्युइनली भरती देतात ते त्यांना माहितीच पाहिजे की आपली जी रेखा आहे ती ह्याच्यावरच असणार, हे सगळे फेल होणार आहेत. ज्याचं खूपच आरक्षण आहे, अनाथचं आरक्षण आहे, police पाल्याचं आरक्षण आहे, त्यातला एखादा होईल, ओबीसी असो, एससी असो, एसटी असो, ते ह्याच्यावरतीच तुमचं फिजिकल पाहिजे. आणि डोक्यावरनं पाणी झालं तर 50 मार्काचं एखादं, आणि एक्स सर्व्हिसमॅन वाले याच्या खाली येतील, पण तुमचं टार्गेट ह्याच्या पुढंच पाहिजे.
तुम्हाला जर vanrakshak व्हायचं असेल तर. आणि तुम्हाला चित्त्यासारखं पळलंच पाहिजे, या गोष्टीचं भान ठेवा. आणि मुलींनी पण ह्याच्यावरतीच टार्गेट ठेवा, हे कटच करून टाका. तरी पण बघा 12 मिनिटाच्या जर आत आला तर तुमचा 80 मार्क आणि 13च्या 70, 60 आणि तुम्ही लास्ट लिमिट इथंच ठेवा मुलींनो, त्याच्या खाली तर तुम्ही विचार करू नका. आणि आता तुम्ही म्हणणार की हा फिजिकल खूपच अवघड आहे, हा मान्य आहे, हे माझ्याकडून सुद्धा जाणार नाही, कारण 80 मार्क 17 मिनिटाच्या आत घाम फुटतो, फुटतो घाम. पण आता तुमच्याकडे टाइम आहे, 7-8 महिने टाइम आहे. जर आजपासून ह्याची तयारी केली ना, तुम्ही 80 पर्यंत जरी नाही गेला 70-60 पर्यंत जाता ना, पण तयारी कधीपासून करायला लागेल? आजपासून. आणि मुलींना आपलं पंजन काढा आणि पळायला चालू करा. जर तुम्हाला forest साठी भरती व्हायचं असेल तर एकमेव मात्र फिजिकल तुमचा टर्निंग पॉइंट करेल, तर आपलं पंजन काढून आपले बूट घाला आणि रेग्युलर पळायला चालू करा, कारण रनिंग शिवाय तुमच्याकडे ऑप्शन नाहीये. आता त्याच्यानंतर आपण चर्चा करूया की सारखं सारखं वर्दी दाखवतोय, कारण हे तुम्हाला लाल बूट आणि लाल पट्टा दाखवतोय, मोटिवेट व्हा मुलींना. बघा यार, आता मी तुम्हाला हिची एक थोडीशी, हिचं नाव साक्षी आहे, माझ्या इन्स्टाला पण ऍड आहे. आता ही police भरतीची तयारी करत होती, forest ची काहीच तयारी केली नाही तिने, फक्त आणि फक्त police भरतीच्या अभ्यासाच्या 6 महिन्याच्या कालावधीवर तिने काढला, पण तिचं फिजिकल चांगलं होतं. मग एक तुम्हाला छोटीशी कहाणी सांगितली, तिने forest चा कधी सिलेबस पण वाचला नव्हता, एक्झामला बसली, तिला 92 मार्क आले आणि मे बी तिचा 152 का 154 टोटल होऊन कोल्हापूरमध्ये तिचं सिलेक्शन झालं. सो तुम्हाला त्याच्यावर एक motivation भेटलं पाहिजे. आता बघा, आपले मेन तुम्हाला सांगतो की आता मी काय करणार आहे, मी बुद्धिमत्ता सॉरी marathi आणि बुद्धिमत्ता हे दोन सब्जेक्टला मी टार्गेट करणार आहे. ह्याची जिम्मेदारी मी घेणार. तुम्हाला 3-4 महिन्यामध्ये युट्यूब मार्फतच पूर्णपणे शिकवणार आहे, तर तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. आता जीके जोपर्यंत तुमचे हे 3 सब्जेक्ट होत नाही तोपर्यंत जीके ला हात लावू नका, कारण ह्याचा जीके सिलेबस खरंच खूप थोडा टफ आहे. आणि इंग्रजीसाठी फक्त आणि फक्त PYQ, previous year question paper, आणि मराठीसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे मी सजेस्ट करेन. जर पुस्तक तुमच्याकडं नसेल तर बाळासाहेब शिंदेचं सेपरेट पुस्तक घ्या, तुम्ही police भरती प्लस ह्याला टार्गेट करू शकता. आता बुद्धिमत्तेला पण PYQ. आता सगळ्यांचा एकच प्रश्न, ह्याला गणित हा विषय येतो का नाही येत, खूप जणांचा डाऊट आहे. तर 2019 पर्यंत गणित हा विषय होता, पण तो तेव्हा कट केला. तर आता सिंपल बुद्धिमत्तेचे क्वेश्चन येत आहेत आणि थोडंफार म्हणजे तुमचं 20% फक्त गणित येत आहे, त्याच्यामध्ये पण ते टॉपिक आपण बऱ्यापैकी कव्हर करून घेऊ. आता कव्हर कसे करायचे तुम्हाला सांगतो. आता मराठीचे टोटल आपल्याला किती टॉपिक करायचे, 16 टॉपिक. ते मी तुम्हाला युट्यूब मार्फत शिकवेनच आणि तुम्हाला आठवड्याचा मी अभ्यास देईन. आठवड्याचा अभ्यास दिला की फक्त काम आहे तुम्ही ते क्लिअर आणि नीट पद्धतीने त्याचा अभ्यास करायचा. आणि बुद्धिमत्तेचे तुम्हाला सांगतो 20 + 5 हे जर टॉपिक केले तुमचा मी लिहून देतो मार्क एकही जाणार नाही. खूप बेसिक बेसिक आहे. मी तुम्हाला सांगेन जर नीट केलं तर 10वीचा काय 9वीचा पोरगा सुद्धा हे बुद्धिमत्तेत आउट ऑफ 30 मार्क घ्यायलाच पाहिजे, मराठीत आउट ऑफ घ्यायलाच पाहिजे. हे दोन विषय तुमचे आउट ऑफचेच आहेत आणि ज्याचा आउट ऑफ येत नाही समजायचं की आपण forest मध्ये भरती होऊ शकत नाही. आता इंग्रजी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आणि ऍक्च्युली माझा पण प्रॉब्लेम आहे, कारण माझा सुद्धा इंग्रजी खूप कच्चा आहे. ठीक आहे, तर आता तुमच्याकडे टोटल बघा 5 ते 6 महिने पकडून चला, तुम्हाला इंग्रजीवर भर द्यावा लागेल. कारण बघा मी असं नाही म्हणत की तुम्हाला निगेटिव्ह करणारे आहेत की तुम्हाला इंग्रजी येत नाही. काही काही असे असतात, मी असे पण उदाहरण देतो, इंग्रजी न सोडवा सुद्धा आज forest मध्ये भरती आहेत. पण आपल्याला तसं करायचं नाहीये की त्यांनी काय केलं, इथं 30 घेतलेत, इथं 30 घेतलेत आणि इथं एक 24 मार्क घेऊन इकडे तुक्के मारून 6 मार्क आले होता असं पण. पण माझं काय म्हणणं आहे की ती पॉसिबिलिटी आपल्याला घ्यायचीच नाही, ह्याचा आपल्याला मन लावून अभ्यास करावा लागेल. आता इंग्रजीसाठी मी तुम्हाला सजेशन एक चांगलं देईनच येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पण इंग्रजी माझा सुद्धा वीक असल्यामुळे मी तुम्हाला सध्या सांगणार नाही. हा बेसिक नॉलेज सांगेन. माझा आता इंग्रजीमध्ये समजा 30 असले तर माझा पण स्कोअर 22 पर्यंत जातो. माझे सुद्धा थोडेफार क्वेश्चन चुकतात, तर या चुका तुम्हाला कव्हर अप करायला बेसिक डिक्शनरी लर्न पाहिजे तुम्हाला, परत बेसिक अँटोनॉमिस सिनोनॉमिस पाहिजेत, म्हणजे विरुद्धार्थी समानार्थी शब्द या गोष्टी पाहिजेत. आणि marathi व्याकरण मध्ये लक्षात ठेवा, जास्त व्याकरणापेक्षा तुमचे विरुद्धार्थी, तुमचे समानार्थी, म्हणी, परत वाक्यप्रचार हे आपल्याला रोज सकाळी उठून करावं लागेल. ह्याच्यावर सुद्धा आपण डिस्कशन करणारच आहे. आता आपण पुढचा एक बघू, अजून काय बघू शकतो आपण यामध्ये. हा, आता आपण काय करणार आहे नक्की आणि तुमचा अभ्यास मी कसा करून घेणार तुम्हाला सांगतो. आता मी युट्यूब मार्फत तर तुम्हाला एक सांगतो की मी तुमचा आता अभ्यास कसा करून घेणार ह्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ की आपण युट्यूब तर्फे ह्याची बॅच सुरू करणार 20 ऑगस्ट पासून. या 20 ऑगस्ट पासून मी तुमची बॅच चालू करणार. ही फ्री आहे, याची तुम्हाला काय पैसे द्यायची गरज नाहीये. आता माझं तुम्हाला माहितीच असेल की marathi teaching handle आहे, माझा इन्स्टा पण अकाउंट आहे. तर आता बघा मी शनिवार रविवारच तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करणार. तुमचं काम आहे सोमवार ते गुरुवार मध्ये मी पण जे पण तुम्हाला होमवर्क दिलाय तो तुमचं काम आहे पूर्ण करून घेणे. मी समजा तुम्हाला आज रिझनिंगचे 4 टॉपिक शिकवले, तुमचं काम आहे त्या आठवड्यात रात्रीचे 2 तास काढून सोडवणे. हे काम तुमचं आहे, कारण मी तुम्हाला येऊन हात धरून प्रश्न सोडवू शकत नाही. आता हे जोडा, हे काय केलं यांनी देव जाणो. आणि ही टेस्ट सिरीज आहे, ठीक आहे. आता इथं मी तुम्हाला प्राइस पण दिलेली आहे, ठीक आहे. हे बघा, मला मान्य आहे की काही लोकांना अफोर्ड होऊ शकत नाही हे पैसे सुद्धा, हे खूप झाले, पण टेन्शन घेऊ नका. तुम्ही लावले नाही लावले एवढा फरक पडणार नाही, कारण जे पण टेस्ट सिरीज होणार ती मी तुम्हाला युट्यूबवर म्हणा नाहीतर त्याचा पीडीएफ देणारच आहे. पण टेस्ट सिरीजचा एक थोडासा तुम्हाला सांगतो, 50% तुमचा टेस्ट सिरीजवर अवलंबून आहे. जोपर्यंत तुम्ही टेस्ट सिरीज, एक मॉक टेस्ट म्हणतात, तुम्ही युपी मध्ये जावा, बिहारमध्ये जावा, मध्य प्रदेशमध्ये जावा, one and only mock test. त्यांना अभ्यासापेक्षा त्यांनी मॉक टेस्ट एवढ्या दिलेल्या आहेत ना, आज ते पुढे आहेत गव्हर्नमेंट जॉबमध्ये. आपली महाराष्ट्राची पोरं खूपच मागे आहेत, फक्त आणि फक्त मॉक टेस्ट. आता ही टेस्ट सिरीज तुम्हाला सांगतो प्रॉपर मीच बनवणार आहे ना, मी कोणाची कॉपी करणार. मी माझ्या इतकं मेहनत करून टेस्ट सिरीज बनवतोय की तुम्ही विचार करू शकत नाही. ह्याच्यातले जे क्वेश्चन येणार ते अप्रोक्सिमेट त्याच लेवलला मॅच करणार, कारण मी police भरतीचा अभ्यास घेत नाही, माझा फक्त टार्गेट forestguard असणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही जर आता मॉक टेस्ट कसं घेणार, मी आपलं मॉक टेस्ट असेल 1 सप्टेंबर पासून मॉक टेस्ट चालू करणार. तर ह्याचं कसं असणार मॉक टेस्टचं, एक दिवसाआड एक दिवसाआड, म्हणजे टोटल 1 तारखेला मॉक टेस्ट झाली की 3 तारखेला घेणार, 3 तारखेला झाली की 5 तारखेला, सप्टेंबर ऑक्टोबर. आणि जशी forest गार्डची जाहिरात आली तुम्हाला डेली मॉक टेस्ट देणं गरजेचं आहे. आता लय जण म्हणतील की आमचा सिलेबस कव्हर नाही झाला, बरोबर, मान्य आहे, पण हे अटेंड करणं तुमचं काम आहे. कारण कसं असतं, आपला forest गार्डचा पेपर TCS मार्फत होतो आणि जो police भरतीचा पेपर होतो त्याला यार असे गोळे गोळे करून रंगवायला लागतं, त्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे. आणि जी टेस्ट सिरीज घेणार आपण ती प्रॉपर ऑनलाईन घेणार, त्याला तुम्हाला सांगतो 2 तासाचा टाइम असतो, ठीक आहे, 2 तासाचा टाइम असतो. आपले टोटल 60 क्वेश्चन असतात. मस्करी करत नाही, झोपता नाही याच्यामध्ये, 1 तास झोपतो माणूस, पेपर फक्त 1 तासाचा असतो, ठीक आहे, 1 तासाचा पेपर असतो. पण जे लोक एक forest गार्डचा एक नियम सांगतो, 2 तास तुमचा पेपर सुटला पाहिजे. जी लोक 1 तासात पेपर सोडून झोपायचं काम करतात ना, त्यांचा स्कोअर कधी पण कमीच येतो. प्रॉपर टाइम घ्या, 10 वेळा टाइम घ्या, पण तो प्रॉपर डोकं लावूनच क्वेश्चन सोडवा. त्याच्यामुळे म्हणतात ना, marathi व्याकरण आणि बुद्धिमत्ता ह्याचा स्कोअर गेला नाही पाहिजे. तर तुम्हाला एक सांगतो की हा टेस्ट सिरीजचा प्लॅन आहे. जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवीच असेल तर तुम्ही मला आतापासून जोडू शकता. मी तुम्हाला तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड देईन आणि प्रॉपर टाइम लावून हा तुमचा टेस्ट सिरीज चालू होईल.
आता तुम्हाला एक सांगतो की मेन आता प्रॉब्लेम कसा आहे माहितीये का, की खूप जणांना प्रॉब्लेम आहे की बेसिक मॅथ्स येत नाही, बेसिक marathi येत नाही. जोपर्यंत तुम्ही ते सॉल्व्ह करणार नाही तोपर्यंत तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. ठीक आहे, आता तुम्ही 10 लोकांना विचारणार मी अभ्यास कसा करू, एखादा गव्हर्नमेंट जॉब वाल्याला अभ्यास तुम्हाला एकच सांगणार तो अभ्यास कर, तुम्हाला त्याच्याशिवाय तो दुसरं ओपिनियन देऊ शकत नाही की तो म्हणणार अभ्यास कर, मोटिवेट कर. मला माहिती आहे की तुमची बेसिक सध्या मेंटॅलिटी काय आहे की तुम्हाला असं पण होतं की गणिताचं असे भागाकार, एकच मिनिट यार, forestचं खूपच सारखं फोटो येतोय. ठीक आहे, तरी आपण तुम्हाला एक सांगतो की मान्य की जसं की तुमचं बेसिक असं होतं कधी कधी तुम्हाला हा भागाकार येत नसेल, बरोबर, मान्य मला, तुम्ही ह्या पण प्रॉब्लेम मध्ये असणार. काही काही लोक असतील हे येत नसेल, आणि एखादा जेव्हा तुम्ही अभ्यास मुलाकडे जाणार ना, जेव्हा तुम्ही हे सांगणार मला येत नाही, ते तुमच्यावर हसणार, अरे म्हणणार अरे बेसिक आहे तो अजूनपर्यंत नाही. हो, मला मान्य आहे तुमची कंडिशन काय आहे, त्या कंडिशन नुसारच आपण ह्याच्यावर शिकवणार आहे युट्यूबवर. फक्त तुमचं काम आहे की तुम्ही माझ्यासोबत फक्त सोमवार ते गुरुवार तो जो पण अभ्यास देईन प्रॉपर पद्धतीने करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला कोणताही डाऊट आला तुम्ही पहिला मला मेसेज करा. मला मान्य आहे तुमचं बेसिक क्लिअर नसेल तरी मी तुमचं क्लिअर करून देईन. आणि काही लोकांचा जर प्रॉपर अभ्यास झाला असेल तर माझं ओपिनियन राहील तुम्ही टेस्ट सिरीजला जॉईन व्हा आणि तो पेपर चांगल्या पद्धतीने सोडवा, तुमचा 100% पुढे जाऊन रिझल्ट दिसेल. आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ आपला कोणता असणार तुम्हाला हे पण सांगतो की आपले टोटल 12 जिल्हे, ठीक आहे, म्हणजे 11 ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मागच्या वर्षी कोणत्या ठिकाणी कसा कट ऑफ गेला होता, कोणत्या कॅटेगरीला केवढा कट ऑफ गेला होता, आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. पण आपल्या व्हिडिओच्या रिस्पॉन्सवर माझं बोलण्याची क्षमता कशी आहे ते तुम्ही जाणून घ्या, कारण माझा हा जीवनातला पहिला व्हिडिओ आहे. तर तुम्ही सांगू शकता की मी जे युट्यूबवर आज बनवलंय ते तुम्हाला किती टक्के माहिती योग्य वाटलं आणि माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील त्या तुम्ही कमेंट करा आणि लवकरात लवकर मला कळवा.